काय रघुशेठ, काय चाललंय?
काय नाही, निवांत रानातलीच कामं चालत बाबा. तुझं काय चाललंय?
काय बा चाललंय तर रानात ऊस लावलाय 2 एकर, अजून 5 एकराची लागण चालू आहे आता सध्या.
नंतर काय करायचं आता? कांद्याचा भाव चांगला वाढल्यात, कांदे बिंदे लावतो का नाही तू?
कांदे बिंदे आता लावायचे, आता सीझनच्या चालू झाले 2 महिन्यांनी लावू आता काय.
तर मी 1 एकर कांदा लावायचा मला, पण बाबा थोडी भांडवल कमी पडले मला, थोडी मदत करशील का?
हम्म, हम्म. हा.
मग काय चाललंय तुझं?
काय नाही, आज जायचंय रानात, जरा भिजवायचं जरा. रानात काम चालले बरेच. बोला बाकी काय, तुमचं काय चाललंय?
काय नाही, निवांत. आमच्या रान काय कांदा लावल्यात, खुरापणी चालले, भिजावून पडले, पाणी नाही, उन्हाळा दिवस चाललाय आता, पाणी कमी पडले, अवघड झाले.
हम्म, हम्म. पाणी कमी पडलंय का तुम्हाला? बा तुमच्याकडेच निवांत चाललंय आता काय आहे, तुमच्या कृपेने सगळं चांगलं चाललंय, काही विषय नाही.
काय निवांत आहे, पाण्याचं अवघड आहे थोडं, आम्हाला पाण्याची टंचाईची मदत करता का पाणी तुम्ही?
पाण्याची मदत करू की त्याला काय आता, तुम्हाला नाही करणार मग कोणाला करायची?
बरोबर, चालतंय चालतंय. हा, आलो आलो. ठीक आहे ठीक आहे. हा. अरे काय करताय?
काय नाही, बसलोय.
काय नाही बसलोय. तुमचं काय चाललंय बिझनेसमॅन?
काय ना, आमचं निवांत ते जरासं.
काय नाही, बसा बसा शेड बसा.
काय चहा पाणी तुम्हाला काय?
काय नको काय नको, आता निवांत. काय चाललंय तुमचं सौरभ शेठ?
काय नाही, निवांत तुमच्याकडेच.
रानातलं काम कसं चाललंय?
रानातलं काम निवांत चाललंय.
होय. आणि आमचं निवांतच आहे.
तुमचं काय चाललंय मग?
काय आहे आता इथं क्रशर चालू आहे.
हम्म, हम्म.
क्रशरच्या गाड्या बिड्या आहेत आपल्याकडे.
काय आता तुम्ही मोठे माणसं झाले आता काय.
ते काय राव,
काय ओळख देत नाही, हात करत
हा,
तुमचीच कृपा आहे,
नाही आम्हाला गरीबाला.
गरीबाला काय ओळख देत नाही तुम्ही.
कृपा आहे. अरे तुमचीच कृपा आहे माझ्या भावांनो.
असंच म्हणताय आम्हाला, बराबर घोडे लावाय बघताय तुम्ही.
हायला, मग असं आहे तुमचं. अरे तुमची कृपा आहे म्हणून तर मी इथपर्यंत पोहोचलो ना.
हो हो हो,
हा, तर दोन चार जण कामाला लागत होती, भेटेल का आपल्याला बिगारी?
हो भेटेल की, बघतो की आम्ही.
आहे की.
काय तेव्हा.
बघा की तेवढं दोन चार जण लागणार आहेत आपल्याला.
पण काय पगार देणार, आम्ही येऊ का?
तुम्ही लागा मित्रासारखे आणि तुम्ही काम करायचं म्हणलं कसं व्हायचं लागा?
काय आहे, रानात पण आता काय नाही, उन्हाळा दिवस आहे, हाल चालल्यात.
हा, उन्हाळी व्यवस्था काय राहणार, पाणी नाही काय नाही आता जरा. बघा काम बघा तिकडे आम्हाला लागलं तर बघा काम.
हा का? ठीक आहे ठीक आहे, सांगतो सांगतो, नक्की या. ते विहिरीचं काम बरोबर चालू आहे का?
हो चालू आहे, तुमचीच कृपा.
हा, ते चांगलं काम करून द्या. आणि ते आपलं रानातलं ते पाणी बी नाही आहेत ना, सगळीकडे पाणी सोडा.
हो हो, या ना तुम्ही एक दिवस येड्याला, तुम्ही येत
हा
हो नक्कीच
नाही काय.
येतो ना, आम्ही सोबतच येतो बघायला.
नक्कीच येतो, सोबतच घेऊ. आणि सौरभ शेठ, ते तुमच्या रानात ते कांदा आहे ना, ते 2 एकरात कांदा टाका तिथे.
हा बोला की. बरं बरं.
कांद्याचं सीझन आता चांगलं चालू आहे, हा, ते काय भांडवल देतो ना की तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हो, टाकतो की. जरा भांडवल करा, मदत करा जरा थोडे.
किती लागणार आहे असं भांडवल तुम्हाला?
काय लागेल एक 10-20 हजार रुपये दिले तर बरं होईल जरा.
चालतंय, संध्याकाळी येऊन माझ्या ऑफिसला येऊन घेऊन जावा.
बरं बरं.
तुला किती लागणार आहे रे?
आपली आपली जास्त नाही, पाईपलाईन आहे, पाईपलाईनसाठी लागेल एक मोटर टाकायची आपल्याला.
हा चालतंय चालतंय, या तुम्ही नक्की.
एक 25-1 हजारचं काम करा आपल्याला.
ठीक आहे, दोघांनी ना माझ्या ऑफिसला संध्याकाळी या, तिथं मी तुम्हाला देतो. चला निघू का रे?
तेवढे जरा.
हो चालते चालते.
चालतंय.
या पण नक्की संध्याकाळी.
हो हो, येतो येतो, नक्की येतो.
चला. हा.
काही विषय नाही.
अरे टेन्शन आला का? अरे तुम्ही माझ्या जागेत कशाला बसताय? मला पिऊ दे थोडस, तुम्ही शांत बसा.
त्याच्या आईला त्याला लय झाली का? घेऊ का याला धोत्रात? ह्याच्या आईचे तुझ्या मी राच्याला न प्यालोय, तुला कळतं का तू?
अरे तू मला काय जत्रात घेतो? तू काय जत्रात घेतो? तुला बघायचंय का? बघायचंय का तुला? हा, अरे यो मला दिसला होता कालच्याला.
हा, मी बिना पाण्याची पेलोय.
अरे हे दिले नाही मला याने पैसे.
हा.
तू 100 रुपये दे. अरे दे ना, लागतात मला 100 रुपये.
तू मी तुला काय दिला, काय केलं तू?
अरे 100 रुपये फक्त राव.
मी अर्धी पेलोय आता.
100 रुपये तू मला 100 रुपये दे, मला माहित नाही. दे लवकर 100 रुपये मला.
काय लागा आता ह्याला दिलं हेच पितोय आता हो.
मी घेतलं होतं एक जणाकडून, आताच आणले त्यांच्या.
म्हणजे मी
आज अर्धी पेलोय, अर्धी प्यायची तुला.
अरे मला रेणू मला पूर्ण पाहिजे.
ते अर्धी तू मला देतो का?
अरे अगोदर
तुला मिळून का पिऊ आपण?
तू गप बघाच मग.
मी आपण मिळून पिऊ ना.
याला सांग 100 रुपये उठ, याला म्हणा इथनं मग.
काय झालं?
काय का झापडीत पाडून तुला.
कोण होता
कोणा बोलतो? कोणाला बोलतो
तू
कोण आहे तो?
काय फक्त काय
ए ए तू तू घे माझ्यावरून
काय? अरे गेला तुझ्या मला.
तू तू घे माझ्यावरून.
का तू मला मला शिकवतो का? तू मला शिकवतो? तुला बघायचंय का?
तू तू मी लय प्याला,
आता मग बघायचं का तुला? मग
तू मी लय प्याला, तू मी लय लय प्याला.
बघायचं का तुला?
तू
तुला मग तुला सांगतो हे बघ मग.
ये ये ये
यायला कसं
पाच तुझ्या कसली वेळ यायची उतरत गेला तुझी.
चल जाऊ दे मरू दे, चल आपण दसतो चल.
आपण पिऊ ना.
या रागाला मी झोपू द्यावा आणि मला पैसे दिले नाही, चला उद्या मारणार.
तुला कोण पडलंय रे हे?
मला सांगतो मी, याने मला पैसे दिले नाही का?
ते यायला लईच पेलं, याला घरी सोडलं पाहिजे का?
अरे असली मित्र नसलेली बरे.
उठा.
अरे तू शांत बस बाबा.
ए पट्या, ए
आज झोपू द्या ना, झोपू
एवढं बेवडलंय, मोबाईल पाहिजे द्या.
झोपू द्या की, झोपू द्या.
चल तू उठ, तुझ्या तुझे उठ, एवढं पेत आहे.
आजारी
गाडी तू गाडी होत.
पाय टाक पाय.
ए चल बस बस याला बस. यायला लईच पिलेला का हे? ए तुझ्या आईचं तुझे, ए तुझ्या ए
ए, उतर तू पण द्यावा लागेल. उतर उतर उतर.
अरे मी रात्री पेलो होतो रे.
अरे आहे तू एक, चल
आपण जाऊन बरं येणार मी त्याला.
अरे तू जायचं.
तू आम्ही
उतर, देवाला
अरे
जाणार.
उतर.
भाऊ खंबीर गाडी चालवतो.
हा ए चल तू घे गाडी, चल उद्या नवीन गाडी आणणार मी नवीन.
अरे राग्या उतर, मी चालवतो. चल चल उतर. हा चल उतर
चल बस, चल तुझ्या बस, चल, चल, कुठे तुझ्या आईला बस, चल.
उतर.
दिली नाही ना उद्या नवीन गाडी आणू त्याची ही याला काय तू बस.
ए, चला बसा. ए, बसा बसा.
अरे बस भाऊ, मला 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 पकड.
उद्या नवीन गाडी आणतो नवीन. तू तू काय भेटतो चल.
चल जाऊ दे जाऊ दे. अरे 120च्या पेंडे जाऊ.
उतर गाडी तुझ्या. झोपायला अरे झोपायला तू यायला झोप येते.
हा मला
तू परत तिकडे दिसला नाही माहिती.
तू नाही लागू नको, जायचं माझा
हा, चल.
झोप आता.
त्याला झोप, चल तू झोप आता, आम्ही जातो ना.
मी जायला यांच्या उद्या बघतो, यांच्याकडे नाटक करतात काय बघतो.
ते जे आयला लय पेलेला का ते येडा येडा घालवलं त्याला.
लय पेले, झोपले जाऊन आता.
चल घालवून दे जे. चल चला. लय रानात काम पडत. हे कसलं गावात केलं तू? काय करतोय रे?
अरे काय लागा, काय तुम्ही काम नाही, कामाला येत नाही राव.
लक्ष देत नाही रानात काय नाही.
मला पेमेंट देतो ना मी, तुम्ही
मला फोन आला, मी बघतो कुणाचा आलाय.
हो आला फोन तुला लगेच लका. काय राव तू असं कुठं असतोय?
मी आलो, थोडं काम आहे, बघून आलो.
अरे काय बरं आता, काय आता माझं डोकं हँग झालं फार. जाऊ दे आता, काय काय करू.
मोकार टाइम झालाय काही यांना तर काम धंदा नाही. ए यार काय लागा सौरभ?
बोला की शेठ.
अरे तिकडे क्रेशरला पाणी मारायचं लागा, तू अजून इथं 11 वाजलेत लागा पार.
बर बर, चला चला, झालं आता, चला आता जाऊ आपण, जाऊया, चला आता.
चल लवकर चल, लवकर घेऊन ये लागा त्याला.
हो शेठ, आलो 5 मिनिटात आलो, थांबा. कुठे गेले रे याला काय, याला काही समजेना झाले.
पिल्लू बोल ना ग, खूप आठवण येते ग तुझी मला. कधी येणार आहे तू भेटाय मला? ये ना ग, खूप मिस करतोय मी तुला.
ह्याला कुठे गेला ह्यो रग्या? काय ला काय यार, काय लका रग्या, तू इथं झोपला याला काय? दीपक शेट आला तिकडे लका, पाणी मारायचं आपल्याला.
चल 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 चल.
चल चल, काय चल चल लका, 2 तास झालं पोरगीला बोलतोय राव तू.
अरे काय करतो म्हणजे तुझी आई पाड.
हा? अरे काय लका रग्या शेट लका, 2 तास झालं थांबले शेट राव इथं दीपक शेट.
काय लागा, चला लागा लवकर लवकर चला.
काय शेट लका, चला चला चला, जाऊ चला चला आता काय जाऊ आता, चला.
काम काय घालून त्याची आई सदा एखादा काम कामच म्हणतात.
काय काम पण, अरे काम करावं लागतंय आपल्याला.
अय भैया, अय भैया, अय भैया,
अरे बोल ना दाद्या.
अय चल ना, पाणी मारायला जायचंय.
अरे भैया, अरे थांब, आलो आलो, अरे थोडं राहिले.
ए याला का अर्धा तास झालेला का, चल लवकर.
अरे आलो आलो, थांबला का आता, काय निघालो, चल आलो, चल रघु चल.
अरे दीपक शेठच्या केसरला पाणी मारायला जायचंय, मोकार इथं उशीर केलाय.
अरे जाऊ, चला चला आता जाऊ चला.
जाऊ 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 जाऊ.
अरे राग्या, काय येडा बिडा केला का तू? काय नाचतोय का?
नाच नाच,
एक
त्यामुळे
भले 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 भले
फूल
तुला कुठे नेत नाही मी,
भले भले नाच.
वाहतो सखे, जवा तुला पाहतो
त्यामुळे तुला कुठे नेत नाही मी. असं कुठं असतं?
भले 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 भले.
सखे.
अरे गप लागा, गप.